कोणी पाहत तर नाहीये ना इकडून इकडून? कोणी नाहीये. घेते काढून पटकन.
काय हो जाऊ बाई, काय करताय?
काय नाही, काय नाही.
काय नाही करताय?
नाही नाही, ते ना याच्यात काहीतरी असं गेलेलं दिसलं होतं मला, साप बिप काय काय माहिती, म्हणलं पावा.
काय गेलंय हो त्यात? काय गेलंय? हा,
अगं मला वाटलं काहीतरी गेला असेल.
सरळ सांगा ना, लाकडं चोरायला आली इथं.
ए बाया, माझ्यावर काही बी आरोप नको करू. मी कशाला लाकडं चोरू? हा, मला काय करायचंय?
अहो तुम्हाला काहीतरी ना थोडी तरी लाज वाटाय पाहिजे, मोठेच ना तुम्ही माझ्यापेक्षा.
अगं बाया, अगं लहान असून माझी लाज काढून राहिली काय तू?
हा,
हा, लहान तोंडी मोठा घास घेऊन राहिली. हा, अगं काहीतरी बोल जरा नीट धोरणार राहून.
मग मी आहे ना खरं तेच बोलते, काय गरज होती तुम्हाला हे सगळं चोरायची? हा हा, मी हा मला काय माहिती आहे का नाही, मी तिकडून बघतेय तुम्हाला, तिकडून आले तुम्ही, कोण आहे का नाही बघा बघा बघा, चला आणि चल चालले लाकडं घेऊन, मला काय दिसत नाही का?
तुला कोण म्हणलं मी लाकडं चोरू राहिले? हा, माझ्या घरात काय गॅस नाही काय? तुला काय माहिती?
ते ऐकून पटकन मी इथं आलेली आहे.
तू कुठं होती? मला दिसले बी नाही तू कुठं.
हा म्हणून तर इकडे आले ना तुम्ही, दिसले नाही म्हणून, हाय का नाही?
हम्म. ए नीट बोला, मी तुला पहिले सांगून ठेवते. हा, चोर बीर मला म्हणायचं नाही, मी लाकडं बिकडं काही चोरत नव्हते.
म्हणजे पहिले चोरी करायची आणि नंतर मला बोलायचं का अजून?
का ग भवाने, लय शपरली काय? लय टर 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 करू राहिली काय? हा,
अ मोठे आहेत ना म्हणून मान राखते, समजला ना? जास्त बोलायचं नाही, समजला? मला पण बोलते तर मला पण आवाज चढवता येतो.
मोठे म्हणून. हा का?
हा
थांब, तुझ्या दिरालाच सांगते, माझ्या नवऱ्यालाच सांगते आता तुझं नाव.
कुणाला पण सांगा जा, मी काय कुणाला घाबरते का काय?
हा, तू काय कोणाला घाबरती लहान मोठ्यांना?
हा
तुला काय धाक आहे का? मोक्कार रे मोक्कार.
हा, मी जर आहे ना मला काय धाक नसला असतं ना, मी आले आले जाऊ बाई नसतं केलं, समजलं ना?
आणि बोलू तर किती राहिले, जाऊ बाई म्हणते पर माझी अक्कल काढून राहिली. हा
हा मग नसलच अक्कल ना तुम्हाला,
हा, तुला आहे का अक्कल? या या भ्याजात आहे तुला अक्कल?
मला हात लावायचं नाही बर का, मी पण तुम्हाला लावून मग हात.
हा, लावला हात, काय करायचं बोल. हा, लाव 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 लाव.
हा माझ्या पुढे जास्त बोलायचं नाही.
माझ्या अंगाला हात लावला आणि झिजणार नाही माझं अंग.
हा अगं बाई तू आहे ना कशी आहे मला माहिती ना, रचा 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 नुसता तुला खायला लागतं, कशी काय दिसशील तू?
नीट बोल, नीट बोल, अरे तुरे करू नको मला तू, अरे तुरे करू नको, तुला पहिले सांगून ठेवते.
हा मग तुम्ही मला हात का लावला, का लावला? मी आता करणार अरे तुरे.
तू म्हणली, तूच म्हणले लावून दाखवा, मी लावलं.
हा आता मी तुम्हाला अरे तुरेच करणार.
असं थांबतो.
हा
अ ऐका, इकडे आव जरा.
अ इकडे या बायकोचे गुलाम, या इकडं.
हा ग धीर आहे तुझा, धीर जरा नीट बोल, मोठा आहे तुझ्यापेक्षा.
मी का नीट बोलू?
हा,
हा मला केलं का तसं तुम्ही, मला कसं वागवलं?
तुला कसं वागवलं ग भवाने?
तूच भवानी.
हा, नीट बोल ना, तुला पहिले सांगते, तुला अशी मारेल तुला आता नाही अंगर धरून नाही पाहिजे का?
काय करताय, काय करताय?
अरे का कुदा एकमेक.
अहो हे बघा ना,
या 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 बायकोचा गुलाम, या शिरा शिरा या, धरा पकडा.
ए हे बाय तुझं बी आलं ना मागून. हे बाय, धरा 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 धरा, हे बघा हा हा
त्यांना झालंय काय?
यासाठी आली का तू? वय ग.
बघा ना, अरे तुर्या करू राहिली मला, लाकडं चोरू राहिली म्हणे.
हा, तुला तुला चहा टाकायला सांगितली. हा हा, इकडे आली का तू भांडायला का?
ती जासूसी करती, जासूसी.
ओ तुम्ही जाऊन चहा टाक.
आता एक ठोका टाकेन ना तुला.
ए,
हान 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 हाना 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 हाना
हा, तुला काय भांडण भांडण नाही केलं दिवसाचे करमत
मागून आली चिकट झाली, मा बायको संग भांडे लागली.
हाना तिला हाना.
नव्हतं काय तुला?
हे बघा, मला काय बोलायचं नाही बरं का, तुम्हाला आधीच सांगते.
तुला कळत का? मोठी जावे तुझी.
मग काय डोक्यावर बसून घेऊ का? हा,
बघा बघा बघा, तुमच्या समोर असं बोलत होती मला. आता इतकी अक्कल आणि बिक्कल काढत होती माझी.
मला कसं केलं, मला डायरेक्ट हाणायला आल्या त्या.
कुद ना कुद ना तुझं कुद ना कुद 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 तिथं
हा का तुमच्या बायको कुदा ना कुदा,
बाई बघा बघा बघा, पाहिलं का?
काय राव तू भांडण लावून देऊ राहिला का?
मग तिला लहान लहान तू मोठं का तुला?
तुमच्यामुळेच भांडण झालेत घरात.
अरे तू मोठा आहे ना घरात, समजून सांगायचं. तू म्हणतो कुद कुद, तुला पटत का?
हा. बायको तसा, नवरा तसा, अख्खा खानदान तुमचा तसं आहे, आम्ही सोडून.
तू शांत बस.
आयो खानदानात तू बी आली ना आमच्या.
हा.
हे बघ, जास्त बोलू नका,
हा
ओ तुम्ही मला बोललो का?
ठोका टाकेन तुला.
हा जा इथून.
अरे तू ऐकून घेतोय बायकोच, माझ्यासारख्या बायको फोडल्या एवढ्यात.
जा इथून.
हा मग फोडा जरा, किती बायकोला तोंड आहे
ती माई
मी बोलतच
बघ ना.
लाडकी माझ हात नाही वाद.
नाही, मी त्या तुझ्यासारखी बोलूच नाही राहिले मी त्यांच्या समोर.
हा तू माझ्या पुढे बोलणारच नाही ना, तुझं तोंड असं शिवलेलं आहे ना, तुझी डेअरिंगच होणार नाही माझ्या पुढे बोलायची.
हा हा, माझं तोंड पाहिलं का, पाहिलं का? तू काय काय लय मोठा बादशाह का?
बोलता येतं का?
हा नाही नाही, तुझ्यासमोर बोलायला तू का लय बादशाह लागली?
बोलता येतं का?
हा
हा हायच मी बादशाह, समजलं ना?
ए, तुझ्या बायकोला समजून सांगायचं का नाही?
आरशात तोंड पाय.
होय, बायकोला समजून सांग.
मला जर राग आला मी तिला कधी शिजवून उठ मग का?
काय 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 करता?
अरे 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 तुझा मोठा भाऊ येतो त्यांना काय?
हा
अरे सोड, तुझ्यामुळे भांडणं लागले भावा भावामध्ये बी.
हा काय ना मोठा भाऊ. ए गप्पे भावाने
अरे सोड, अरे अरे
कस काय हा? माझ्या बायकोला काय संबंध तुला बोलायचा? हा?
घ्या, म्हणून मी चिडत असती तुम्हाला, लय पुळके आहे भाऊचे.
नाही नाही नाही, मा बायको धाव धाव ती.
हे असं दगड आहे ना डोक्यात घालले ना,
ए, बरं.
ओ, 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 तुमच्या डोक्यात
तुम्ही कसं काय नवऱ्या डोक्यात दगड घालता? हा
डोक्यात घालून.
पडल दगड, हो साईडला.
तू तुझ्यामुळे झालंय बरं का. आमच्या भावात कधी भांडणं झाले नाही
कधीच आयुष्यात भांडण झाले नाही.
हा मग नंतर भांडण जा.
आतापर्यंत कधी भांडणं झाले नाही आमच्यात.
ओ तुम्ही दोघं तिथं बॉक्सिंग बॉक्सिंग करा, आम्हाला इथं भांडू द्या, जा तिकडं.
तुम्हाला काय कुस्ती खेळायच्या का? हा
हिला कुस्तीच्या मैदानात नेऊन टाक, लाल मातीची कुस्ती खेळायला चांगली जाऊन.
ती कराटे चॅम्पिंग आहे, कराटे चॅम्पिंग.
ए
कोण?
कराटे चॅम्पियन म्हणून रोज झोडती तुम्हाला
तुम्ही भाऊ
माझी बायको एक
वाटत.
ए तू झोडत असेल, तू
बॉक्सिंग बॉक्सिंग
हा
झोडत असेल, मी नाही झोडत.
बॉक्सर आहे, बॉक्सर.
हा
हा
एक टाक रे, एक बुक्की टाक.
अगे थोबाड शिव जरा शिव,
हय
तू शिवना, तू शिवना, तू
नुसती चरो चरो बोलती.
हय, मला मला किती मारती तू?
शिवना नाही तर तुझ्या तोंडात आहे ना
ऐक ना, ऐक ना,
काय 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 करताल मला? काय काय करशील?
काय त्या लाकडातच नेऊन गाडेल तुला.
एक एक बुक्की टाक, बुक्की टाक.
तुला इथं झोपवील मी, समजलं ना?
झोप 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 मला झोप तू.
हा जास्त मान ना.
उचल रे, उचल रे, उचल उचल
हा उचल उचल
ए, अच्छा, अरे असं बायको
उचल, टाक वर, टाक वर, टाक
तिकडे.
शिकतो का?
सरणावर टाक, सरणावर.
हा काय लय जास्त झाला काय? हा नाही नाही,
मी येतो काडीच पेटी घेऊन.
हा
इसरले का, इसरले?
अरे पण ती जळाली मला बायको,
हा
दुसरी कर ना
दुसरं कोण देईल मला बायको आता?
मला बायको.
अरे देवा, इथं काय?
बायको समजून सांग, तुला सांगतो मी.
नाही तसं मी
अहो उपकार इसरले तुम्ही, इसरले. लहानचं मोठं केलं तुम्हाला, इसरले तुम्ही. हा
आम्ही काय नाही विसरलो, काय नाही विसरलो.
तसा मी
मला कसं घरातून हाकलून दिलास
हा
तसं मी लग्न
ए
तू?
करायला
भावाने, तू आत्ताची आलेली आहे, मी गेली 40 वर्षापासून इथं संसार करून राहिले. हा
तू संसार नाही केला, लोकांचे संसार जाऊन मोडले, असे काड्या टाकल्यात त्यांच्यात.
या तुझ्यासारखे भांडण नाही
हा
पुढं वय,
लावले बरं का?
आमच्या संसारात पण ना तू चांगलीच काडी
पुढं वय, पुढं वय,
ही चूक हिची नाही, हिची नाही,
लावलेली म्हणून ना, ए,
हो तिकडे, हो तो का तिकडं.
हिची नाही.
पुढं वय, पुढं वय.
ए,
ए, अच्छा अच्छा, अरे कुस्ती खेळायचं काय करता?
भांडा भांडा भांडा.
अरे बाबा, आपण भांडून काही फायदा नाही. याला किती सांगितलं ना, हे भांडणारच येत.
हा.
आणि आता मी भांडणारच आहे, समजलं ना? हिचं लय झालंय, माझ्या डोक्यावर बसली ही.
ए, भांडा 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 भांडा.
मी व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो.
नंतर तमो काय तर चाललंय भांडण.
अरे भांडा ना, भांडा ना, गप गार नको होऊ.
अरे चूक यांची नाही, त्याच्या म्हातारीची चूक आहे.
का तुम्ही लावता?
तिच्या आईला तर त्यांना मटणावर हे समज जोडेल.
थांब थांब, याला एक एक गिडा देऊ म्हणले, याला करंडीन खाय. हा, भांडायला धर धर.
अरे तसं नाही, एक कोटरान त्यांना अर्धा अर्धी कोटरान.
मळून देऊ का?
आता दारू पाजायची बाकी आहे काय?
मग तेव्हा तुम्हाला येण्याची चढ भांडणाची.
हा.
हे असे ना बेवडे नवरे तुमचे, म्हणून
अरे काय तुम्ही बोलत ती?
या बघ ना, तुझा कशी तंबाखू चोर राहिला, बघ ना, बघ ना.
आमचं घर चालत नाही. अ फेका ती खाली फेका. हा, काही घाणेरडेवाणी करता.
आम्ही भाऊ भाऊ विचार नाही.
आता आम्हाला काय टाइम पास आहे मग
तुमच्यामुळे ना माझं नाव खराब झालंय, समजलं ना?
कोणाचं
माझं.
हम्म.
नाव खराब झालं?
हा.
कस काय?
हे बघा ना बाया कशी बोलू राहिली.
तुला काय जोर नाही का भांडायला?
तू बाया नाहीये का? तू बाया नाहीये? माणूस आहे बाई.
चार चार भाकरी खाती भांड ना भांड.
हा.
अहो, मी जर भांडायला लागले ना, ती माझ्यापाशी थांबणार पण नाही, अशी थर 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 अशी.
पण भांडण नाही की का झाले?
हा, हे
भांडण का झाले?
हे असं आहे ना, भांडून काही हे बघ, भांडणं मिटणार नाहीये.
काय आताच करते असे असे असे.
हा हा.
हे ना डोक्यात घाल तिच्या.
डोक्यात
एकदा कोणाच तरी कार्यक्रम करावाच लागेल. धर धर.
तुम्हीच करत बसा ते कार्यक्रम, आम्हाला नाही तर टायमिंग.
अहो भाऊजाईला काही बोलायला तुम्हाला लाज बीज वाटती का?
ऐ,
हा
ए, माझ्या
धर
हा.
नवऱ्याची लाज काढू नको, समजली ना?
धर, रक्तच काढ, रक्तच काढ.
खेळा,
बिनलाज तुझा नवरा आहे.
फायटिंग खेळा,
ए नीट बोला मा नवऱ्याला, तू नीट बोल, नीट बोल.
तू पण नीट बोल, समजलं ना?
तुला मला काय बोलायचं ते मला बोल, मा नवऱ्याला बोल नको.
नीट बोल.
हा.
हा.
फायटिंग खेळा, फायटिंग.
हा.
ओ शांत बसा.
घुबड तोंडाची,
आता
ए बघुल्या तोंडाची,
माकड तोंडी
आता मी सुद्धा भाजपला.
तुझं माकड तोंडी.
अरे काय भांडू राहिली?
तुझे. हे बघा ना ही घुबड.
अरे फार लाजच वाटत तुम्ही.
अहो काय तुमची सून हाय का तिला काय अख्खी
हा.
आणि तू कोण आहे? तू कोण आहे?
गावभर फिरती.
तू फिरती का मी? हा.
अगं तू
दादा
अरे
फिरती,
हे
खुरप्या.
दादा तो हे मटणावर आणि दारवारी समज जोडले तो.
अख्ख्यांची घर फोडत फिरती.
हे असे चाळे करून फिरते ना गावभर.
अरे बाबा काय करतो?
हा?
हा?
अगं मी ना फिरत, माझे
काम धंदा तर नको तुला करायला.
तुमच्यामुळे तुम्हाला बेईना.
माझे संस्कार चांगले आहेत,
हा.
हा माहितीये माहितीये.
तुम्हाला बेईना.
समजलं का?
माझ अरे परवा दिवशी तिने मला टिमकावले घरामध्ये.
बागड्या मारा तुम्ही बागड्या नालायक हो. हा ना?
जरा मोठीच
बघा बघा काय अहो आहे का
त्या बागड्या
थोबड सांभाळलं असतं ना
लाज तुम्हाला?
बर बागड्या
एवढं झालं नसतं.
हा.
बाड खाऊ तू. बायको बी आहे ना तुला.
बघा ना, बायकोच्या माग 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 फिरत असता दिसत.
अरे बिन लाजा मार कुठे आता चावल्या.
आणि तुझा मागा पुढं मागा पुढं फिरत असत नुसता.
काय झालं तुमचं? काय झालं?
हे यांचे यांचे संस्कार पडले तर आपल्यावर.
काय झालं माहितीच नाही ना. ते भांडत म्हणून आम्ही भांडतो. काय झालं?
तुम्ही संस्कार लावले. हा, माझ्या आईनं किती वेळेस हाणलं तुम्हाला? किती वेळेस हाणलं? हे सुद्धा आहे ना आम्हाला हाणू राहिले तर.
आता आम्ही कधी हाणलं तुम्हाला?
म्हणजे आता हे परत परत चालायचे का?
हा कधी हाणलं तुम्हाला?
तुम्ही कशाला हाणता मला? हा?
मग
तू तर हात लावून दाखव ना, तुझ्या हातच मोडून काढीन.
माझी बायको काय, माझी बायको, माझी बायको काय, माझी बायको काय कमी का?
माझ्या नवऱ्याला हात तर लाव.
अगं लहानपणी लागल तेवढं हाणलंय मी त्याला,
हा
पण का वरून झालं तुमचं?
वळण नीट लागा म्हणून.
आता
त्याच
तू आल्यापासून बिघडला सारा.
अगं तो
हा बिघडला नाही, सुधारला
माय त्याचा बदला की
नाहीतर आमच्या घरात
अरे तो
सुधारला.
कधीच भांडणं होत नव्हते.
हा
लहानपणी ना तो घरात हागायचा म्हणून आणायचं त्याला.
हा.
त्याचा बदला घेऊन राहिली माझी बायको. हा हा, टाक हे मुस्कडी टाक.
हा बाई काय बोलत बाई.
आणि आता तुम्ही दरवाजात हाकतात ते काय हो?
हा
हे दरवाजा धाकते ते.
हा?
अगं काही बोलती काही बोलती.
अरे पण झालं काय तुमचं?
हा.
हा
का वरून झालं?
ते माहितीच नाही कावर ते भांडत म्हणून आम्ही भांडतोय.
आम्ही भांडतोय.
ए काय झालं का सुनबाई?
अहो मी
अहो, ही भवानी आलती माझी लाकडं चोरायला.
बर हा.
हिच्या लाकडं हिच्या
हा, हिला गरज काय आहे? हिच्या घरात गॅस नाही का काय नाही? हिच्या घराला काय पेट लागली का?
अगं ए, हिच्या बापाच्या घरून आणले होते लाकडं? हा, जाय
हा, माझ्या बापाच्या घरून आणलेली.
ए, आमच्या वावरातून
तिकडेच मग, जाय
तुझ्या
तोडून आणले.
तिकडेच, तिकडेच जाय मग.
बापाच्या घरून नाही ना आणली तू?
मी कशाला आणू माझ्या बापाच्या घरून?
हा, माझ्या बापाने सगळं दिलंय म्हणून आज घर चाललंय,
अय अय तुला तुला एवढं
ए ते ठिकर, चार ठिकर जर्मलचे.
समजलं का? हा,
तुला एवढं
हा
काय घरात टीव्ही तरी होता का तुमच्या?
कमी पडलं का? अय शांत बस.
हा, बन टीव्ही दिला तुझ्या बापानी.
एवढं कमी पडलं का तुला?
ए मी काय होतोय?
एवढं कमी पडलं?
ए बरे,
मग तुम्ही आमच्यामध्ये बोल नका बरं का.
ए मी काय होतो,
तुम्ही ह्यांना समजून सांगा, माझ्या नादाला लागलेत ते.
येऊ राहिले बरं का?
एकाच भर पाण्यात त्यांना पियाला म्हणजे आणखी येणे
येऊ राहिले.
आणू का पाणी आणू का?
जेवण आता. आता गार पडल्या तिथं.
तुम्हीच प्या.
हा.
तुम्हाला लय ह्यांची साईट पडली. राहा ना ह्यांच्यात जाऊ मग, माझ्यापाशी कशा राहताय?
अहो
जा ना.
5-10 मिनिटं ना.
कोणी
हा हा.
कोणी
पोलीस पोलीस स्टेशनला फोन केला का?
पाहुणे होते रे. मग त्याला काय करायचं तुम्ही?
पोलिसाला फोन केलता काय?
त्यांच्या आई बापायला या म्हणून
कशाला?
कुणाच्या?
लवकर तुमच्या आई बापायला.
त्यांना काहून फोन केला तुम्ही?
मग तुम्ही जर ऐकायला तयार नाही कोणाला.
आता त्यांना काय कशाला इथं बोलवायला लागले?
बरे दादा, ते तरी बरे कपडे म्हणून त्याला लढत आहे.
त्यांना काय हिचा तमाशा दाखवायचं का काय?
बाय का कपडे काढून पिटतील त्या.
हा ना, काय करावं?
हा,
काय धडच नाही.
काय
तुमची बायको त्यातली आहे, समजलं का? मी नाही त्यातली, मला लई इज्जत आहे.
ए तूच असेल, नीट बोल जरा, नीट बोल.
काय झालं?
हा,
मी तुम्हाला आहे ना भाऊ मटण आणू आम्ही ना, तुम्ही माजले आता.
खबर तोंडे. हा नीट बोल.
हा.
यांना काय आला खाऊ घालता मटण?
तुम्ही तर आमच्या बायका असं करायचे.
मग हे मटण खाऊन असं जोर आला यांना.
हा.
हा हा.
तसं नाही, हा दादा आहे ना, जिकडे जमा गेला का हिने मटण चाललं का हाच बनवून द्यायचो कोणत्या पुरीला.
तुम्ही ना सून निवडताना एकदम चूक केली. जरा चांगली सून आणली असते ना, हे दिवस नसते बघायला लागले.
हा बरोबर बरोबर.
अहो, ती एक टाइमची भाकरी थापून घालत नाही तुम्हाला, आणि कशाला पाहिजे असली सून?
आणि तू काय, आणि तू काय दोन टायमाच्या खालती काय? तू दोन टायमाची भाकरी खाऊ घालती?
हा, विचरा विचरा.
हा अगं तुला भाकरी तरी करता येतात का
अहो, नाही घालत का मी तुम्हाला?
अय
तुला?
हा,
हा हा केला
तू स्वयंपाक केला का? मला भूक लागली मग.
ओ
इथं भांडू राहिली इथं सर सकाळची दुपारची.
मी काय म्हणतो, तो तो म्हातारा वाटून घे बरोबर, घे वाटून म्हातारा.
कोणतं?
म्हातारा घे वाटून.
आता
इथं आमचं काय चाललं आणि यांचं काय चाललं?
अरे तुमच्या वाटण्यावर भांडण आहे का?
माझ्याकडे हे बघ, हे बघ, 8 दिवस माझ्याकडे, 15 दिवस तुझ्याकडे.
नाही नाही.
तू मोठा आहे ना?
हा मोठा आहे, तुला सारखं दिले.
तू मोठा आहे.
ए बाय, 15 दिवस तुझ्या,
मोठा आहे म्हणून काय आलं?
हा
15 दिवस तुझ्या का, 15 दिवस माग.
हा
हा.
महिने किती दिवसाचा राहतोय?
यो यो 31 दिवसाचा आहे.
30 दिवसाचा.
मग 31 दिवसाचा ना, मग हा 31 तारखेला हा सुटवतो आता.
यो कुठं रोडवर बसते की मंदिर जमन का?
मंदिरात मंदिरात.
का बरं या म्हणजे एकटीचं बाहेर असते मंदिरात असं का?
हा जाऊन द्या मंदिरात, आम्ही काय करा मग?
हा,
हा, नाही तर रस्त्याला बसायचं.
आणि 29चा महिना असतं का आपल्याकडे जायचं, तिच्या महिन्यात त्याच्याकडे जायचं.
नाही नाही, तसं नाही जमायचं.
हा
ए पण एक 28चा महिना बी येतो ना, 28चा महिना बी येतो ना एक, मग त्याचं काय करायचं?
हा
2 दिवस मग जास्त कमी आहे पडत येत मग. 14 14.
हा ठेवलं त्याला, त्याला त्याला उपाय धरला आपण.
हा बरोबर, तुम्ही म्हणले बरोबर,
हा, 14
उपास उपास उपास.
14-14 दिवस,
14 28
हा,
14-14 दिवस.
जमन ना?
चालू चालू.
चला मग आता
तुम्ही मा नका घालू बाबा हो. मी कुठे राहील पण तुम्ही व्यवस्थित राहा.
अरे पण यांना जोर कमी पडला. भांडले भांडण चालू ठेवा, बंद झालं पाहिजे.
आम्हाला नाही भांडायचं आता.
हा
हे बघा, जोपर्यंत
घाबरली घाबरली, मला घाबरली.
तुला
जोपर्यंत एखादा मरत
हा,
तू चाल तिकडे, तुला दाखवते.
नाही.
तिकडं कशाला? इथं मैदानात बोल ना,
तू चल तिकडं,
हे बघ,
मैदानात कर काय करायचं, मी पण
तू तिकडं चल.
ए
उतरले मैदानात.
हा का
त्या मारत्या नाही तर तू मर, दोघीतून एक मेली तरच भांडण थांबल.
हा, तेव्हा आमच्या
हा, जमन ना.
धर धरा.
घरात सुख पडन.
इकडे तुला म्हणते की आपले म्हातारे भांडणं लावून देऊ राहिले.
चला. रक्त
अरे अरे पप्पी घेऊन राहिली ती. पप्पी कशाला घेऊन देऊ राहिली तू वहिनीला?
कळलं का?
रक्त काढ हाटू लागतात.
जाऊन द्या, आम्ही असं टाइमपास करत होतो, आम्हाला काही काम नव्हतं म्हणून.
टाइमपास. त्यांना भुका लागल्या असत्या, ते जेवण करून डबल यायला बसले भांडायला.
चल चल, आम्ही मुद्दाम, आम्हाला आहे ना म्हाताऱ्याचे दिवस वाटून घ्यायचे होते.
त्यापास नाही.
हा, आम्हाला
हा.
हा, म्हणून आम्ही नाटक केलं.
नाही का लय दिवस झालता असं नाही का गावात असं काहीतरी मजेदार झालंच नव्हतं, म्हणून आम्ही जरा मज्जा केली.
आणि आणि ना असं आहे ना, म्हाताऱ्याच्या वाटण्या झाल्या नसत्या म्हणून आम्ही केलंय नाटक. आता झाल्या म्हाताऱ्याच्या वाटण्या, आता आमचं मिटलं भांडण. चला आता.
चला.
ते त्याला सांगू काय,
हा, तुम्ही बसा इथं.
काय?
31 तारखेला मंदिर गाठवायचं.
हा
हा
बरं बाबा चला.
चला.
हा, जेवण तिकडे नाही, जेवण इकडे नाही.
पण तुम्ही व्यवस्थित राहा बाबा.
हा, व्यवस्थित आम्ही.
हा, असे भांडू नका.
का वायली काढा ज्याला सेपरेट राहते.
म्हाताराला कुडकुड करायची एक जागेवर बसून.
सेपरेट. नाही बाबा रे, आपल्याला वाटून जाऊ.
हा.
पण ज्या दिवशी महिना दिवस वाढ.
मा पलंग ए बाय, तो घरी पलंग आहे, तो घरी पलंग आहे.
हा.
15 दिवस तो पलंगावर मी झोप आहे.
हो, आम्हाला लागतो संध्याकाळी पलंग.
आणि नाही नाही, मी खाली झोपत नाही.
आपले लग्न झाले त्यांना माहित नाही काय?
नाही नाही.
बायका आहेत आम्हाला.
ए, म लग्नात पलंग गेले, लग्नातला पलंग आहे.
हा, आम्हाला पलंग लागतो रात्री, येडे नको करू.
हा. अरे मला,
तुम्ही तुमचा नवीन पलंग आणा, म्हणूनच आहे ना म्हाताऱ्याला वेगळं काढायचं होतं.
हा,
म्हाताराला कुडकुड.
पलंग काय आता पोतीवर झोपन म्हातारं. चला.
अरे बाय,
हा, लय कुडकुड कुड.
तुमचं याच कारणामुळे आमची भांडण चालू
हाडकर होता त्या,
हा,
असती, समजलं का?
हाडकर होता त्या बावाले.
अरे बाबा, मंदिरात जाऊन पड मोकळा म्हणा ना.
वा तिकडं सारखा लय खुडकुड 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 चालली ते ना, नुसतं सांगायचं शिनबाई हे कर, शिनबाई ते कर, वैताग आणला होता नुसता.
चल. बरं ती, बरं त्याला
आणि नाही केले की सांगायचं आमच्या
हा,
घरात टुरी त्या जुला
नवऱ्यांना नाव.
बर का, पण तो पटला नाही बर का, तू कमीच पडली कधी कान पटत टाकायला पाहिजे होती.
करते ती येड्यावानी.
आता तुमच्या कानफडात टाकेल मी. वा घरी चला.
अरे अहो मजा केली, मजा मजा मजा. तुला आहे ना चांगलं मटण आणलं तशी भांडायची नाही तुला चांगली.
तू कमी पडली का तिची केस धरून वाटा लागतो तू.